नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजर आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मोदीजींचा प्रतिनिधी म्हणून निवडून द्या, सुनील मेंढे यांचे मतदारांना आवाहन. मी सर्वाधिक गावांना भेटी देणारा खासदार, भाजपचे सुनील मेंढे यांनी फेटाळले आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा प्रतिनिधी म्हणून मला पुन्हा एकदा निवडून द्यावे असे आवाहन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे भाजप महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांनी लाखांदूर तालुक्यातील प्रचारादरम्यान केले आहे. भंडारा गोंदिया लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्यावर मागील पाच वर्ष क्षेत्रातून गायब असल्याचा विरोधकांच्या टीकेला खोडून काढताना मी सर्वाधिक गावांना भेटी देणारा खासदार असल्याचे म्हटले आहे. लाखांदूर तालुक्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान खासदार सुनील मेंढे यांनी आकाश न्यूजशी वार्तालाप करताना आपल्यावरील आरोपात तथ्य नसल्याचे सांगत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राच्या विकासाचे विजन पुढे ठेवले आहे. भाजप महायुतीचे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे उमेदवार सुनील मेंढे हे लाखांदूर तालुक्याच्या प्रचार दौऱ्यावर आज बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी होते. या गावागावात जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनविण्यासाठी मोदीजींचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला निवडून द्यावे असे आवाहन केले. प्रचारादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबविलेल्या योजना आपण क्षेत्रातील जनतेपर्यंत पोहोचविले असल्याचे म्हणाले. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाच्या विकासासंदर्भात विजन काय असा प्रश्न केला असता त्यांनी दोन्ही जिल्ह्यात गोडे पाण्यावरील मत्स्य व्यवसायाबाबत भर दिला. प्रचार दौऱ्यात माजी आमदार बाळाभाऊ काशीवार, डॉक्टर ब्रह्मानंद करंजेकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे, तालुका अध्यक्ष प्रमोद प्रधान यांच्यासह तालुक्यातील सर्व भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर गावागावात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे.
मला सांगा की आता भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या लोकसभा क्षेत्राचा आपल्या विकासाचा विषय निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये ऑलरेडी आपण बघितलं तर रस्त्याचं जाळ आम्ही विणलं आहे, मेडिकल कॉलेज आम्ही आणलेलं आहे. आमच्या जेवढ्याही काही मोदीजींच्या छोट्या मोठ्या योजना आहेत त्या योजना राबवताना सतत महाराष्ट्रामध्ये पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक आपल्या दोन्ही जिल्ह्यात आलेला आहे. नरेगामध्ये पहिला क्रमांक आहे आमचा, वॅक्सिनेशनमध्ये पहिला क्रमांक आहे. नरे आपला जो घरकुल आहे, घरकुलाच्या सगळ्यात चांगली अंमलबजावणी आमच्या भंडारा जिल्ह्यात झालेली आहे. हे सगळी जी कामं आहेत मोदीजींची ते आपण प्रामाणिकपणे राबवणं हेच आपलं काम आहे. मला वाटतं ते मोठ्या प्रमाणात करतो आहे. आणि जर येणाऱ्या काळाचा जर विचार आपण केला तर आमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात तलाव आहेत, मोठ्या प्रमाणात नद्या आहेत. या तलावांचा आणि नद्याचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात आमच्या नशीब मासेमारीला मोठा वाव आपल्याला मिळू शकतो. परंतु अजूनपर्यंत मासेमारीचं धोरण निश्चित नसल्यामुळे आम्हाला पाहिजे त्या प्रमाणात यश आलं नाही. ते आता नजीकच्या काळात महाराष्ट्र सरकारने मासेमारीचं धोरण निश्चित करणार आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मासेमारी या विषयावरती काम करायचं आहे. आमच्या गोसेला पाणी अडलेलं आहे, तिथे एक तीनशे कोटीची योजना मंजूर झालेली आहे. त्या योजनेचा लाभ अजून लांबपर्यंत मिळावा, सर्व लोकांना मिळावा, त्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे.
मेडिकल कॉलेज मंजूर झालेलं आहे, पण त्याचं बांधकाम आणि त्याचं प्रत्यक्ष सर्व कामं व्हायचं आहे, ती आपल्याला काम पूर्ण करायची आहे. रेल्वेची बरीचशी कामं झालेली आहेत, पण ती शंभर टक्के पूर्ण झाली नाही. ती जरा काळात पूर्ण करून तीही रेल्वे स्टेशन मजबूत करून तिसरी लाईनचं काम करून रेल्वेचे थांबे आणि रेल्वेच्या लाईन आम्हाला गाड्या वाढवायच्या आहेत. अशी अनेक कामं ही सतत गेल्या दहा वर्षापासून सुरू आहेत. ती अजून पुढे वाढवण्यासाठी आम्हाला येणाऱ्या पाच वर्षात आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून आव्हान करतो की मोठ्या संख्येने आपण निवडून.
आता एक प्रश्न शेवटचा आहे की विरोधी पक्षामध्ये आणि जनतेमध्ये सुद्धा असा एक संभ्रम निर्माण झाला की खासदार सुनील मेंढे मागच्या पाच वर्षामध्ये क्षेत्रात दिसले नाही, विकासाचं कामं झाली असा आरोप आहे.
ज्या गावात तुम्ही उभा आहे त्या गावात मी आता तिसऱ्यांदा येतो आहे. सतराशे पन्नास गाव आहेत आणि मला असं वाटतं तुम्ही जर सगळीकडे फिरलात तर माझ्या एवढा फिरणारा जो व्यक्ती आहे, मला असं मला कोणीही तक्रार माझ्याकडे कशी करत नाही. आणि जे काही विरोधी आहेत ते स्वतः विरोधी लोकांनी सुद्धा फिरले याचा त्यांचा हिशोब लावावा. तेही खासदार होते, त्यांचे जे कोणी असते त्या सगळ्यांचा जर हिशोब लावला तर नाना भाऊंना विचारा त्यांनी किती गावांना भेटी दिल्या, माझ्याकडे रेकॉर्ड आहे मी किती गावांना भेटी द्या. मी निश्चितपणे मी नम्रपणे सांगू इच्छितो, मला कुठला आव आणायचा नाही आहे. नम्र सांगू इच्छितो की सतत तुम्ही संपर्कात राहिलो. दोन वर्ष कोरोनामुळे सगळेच थांबले होते, मी पण थांबलो होतो, सगळे तिथे थांबले होते, पण तरी पण मी कोरोना काळात सुद्धा तुम्ही जर विचार केला सतत ग्राउंड लेवलला फिरणारा माणूस म्हणून मीच या भागात होतो, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. मग तीन वर्षामध्ये एवढ्या गावांना भेटी दिल्यानंतर ज्या ठिकाणी आपण उभ्या तीन गावात तीन ते चार भेटी या गावात झाल्या असतील माझ्या, आणि या दृष्टीने आपण जर विचार केला तर निश्चितपणे मी सगळे फिरलो आहे. पुढच्या वेळेस या भागात आलेलो आहोत. जेव्हा जेव्हा लोकांनी गरज बोलावली, जेव्हा जेव्हा गरज वाटली तेव्हा त्या लोकांच्या संपर्कात राहिलेलो आहे. आणि तुम्हाला हेही माहिती आहे, मग संध्याकाळी असो की सकाळ असो, माझं एकच काम असतं, त्यामुळे मी सतत फिरत आहो. आपण जर रेकॉर्ड पाहिले, आपल्या भागात सांस्कृतिक महोत्सव असो, दिव्यांगाचं काम असो, आपल्या भागात क्रीडा महोत्सव असो, रोजगार महोत्सव असो, सगळी योजना काही मी गावोगावी जाऊन राबवली आहे, तालुक्यात तालुक्यात जाऊन राबवली आहे, मी तिथे बसून नाही राबवली. त्यामुळे मला वाटत नाही या बोलण्यात काही तथ्य आहे. आपण हा विषय सगळीकडे मांडला पाहिजे.
तर हे होते सुनील मेंढेजी, भारतीय जनता पक्षाचे खासदार उमेदवार. यांनी आपल्यावर त्यांच्यावर जो भंडारा जिल्ह्यामध्ये आरोप होत आहे की पाच वर्षापर्यंत जनतेपर्यंत पोहोचले नाही का गायब होते, त्यांनी हा आरोप म्हणजे शंभर टक्के मोडून काढलेला आहे आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा त्यांनी संकल्प या ठिकाणी तयार केलेला आहे. म्हणजे शाहदांजावर आकाश न्यूज.